बायजा ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण Dilip Thorat. मित्र हो नमस्कार, मी Dilip Thorat आणि आपण पाहतात माझे हौशी कलावंत हे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक रविवारी बायजा या कथा वाचनाचा आपला कार्यक्रम असतो. त्याचप्रमाणे आजच्या रविवारी देखील बायजाचं कथा वाचन होणार आहे आणि या कथेमध्ये, या कथा वाचनामध्ये आज आपण जे बघणार आहोत कथा, त्या कथेचं नाव आहे निवडणुकीची भैरवी. बघा, पूर्वीच्या काळी जे काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका व्हायच्या त्याचं छानसं वर्णन किंवा त्याची झालेली एका उमेदवाराची झालेली भैरवी ती आजच्या आपण या कथेतून पाहणार आहोत. चला तर चालू करूया आपल्या आजच्या कथा वाचनाला. परंतु मित्र हो, आमची ही भैरवी जर तुम्हाला आवडली तर या भैरवीसाठी लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला चालू करूया. ग्रामपंचायत निवडणुकीचे वारे हळूहळू वाहू लागले होते. ग्रामपंचायतमध्ये यासाठी जोरदार बैठका चालू होत्या. गल्ली गल्लीत माणसे उभी राहून निवडणुकीची चर्चा करत होते. त्यामुळं गावातील काही मंडळींचे परस्परांमध्ये दुरावलेले संबंध या निवडणुकीमुळे का होईना परंतु ते जरा सुधारत चालले होते. निवडणुकीसाठी व स्वार्थापोटी हे संबंध जुळून येताना दिसून येत होते. तशी तशी ही वादळापूर्वीची शांतताच म्हणावी लागेल. जोपर्यंत उमेदवारी अर्ज निघत नाही तोपर्यंत सर्व काही हे शांततेत आणि आलबेल वातावरणातच चालू होतं. उगाचच एकमेकाच्या घरी जाऊन मतासाठी चौकशी केली जात होती. सध्याची जी कमिटी होती तिचेही डावपेच चालूच होते. काही तरुण मंडळी निवडणुकीत भाग घेऊन ग्रामपंचायतीमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करत होते. त्यात महिला आघाडी ही नेटाने अगदी उभ्या होत्या. जसं दिवस जात होते तशी गावातील हालचाल आता जरा वेगानं सुरू झाली होती. सध्याची जी कमिटी होती तिचेही डावपेच चालूच होते.
सर्वजण उमेदवारीच्या अर्जाच्या तारखेची वाट पाहत होते. गावातील उमेदवारीसाठी उभा असणारा प्रत्येक जण व इतरही लोक आपापला अंदाज लावत होते. शिरपतही आपली राजकीय खेळाची बांधणी करताना दिसत होता. एकूण कल पाहून गोदाला उमेदवार म्हणून उभे करायचे की स्वतःच उभे राहायचे याचे गणित तो आखत होता. गोदाला मात्र निवडणुकीला उमेदवार म्हणून उभे राहण्याची अगदी बिलकुलही इच्छा नव्हती. तसे महादूची बायको रमा ही होतीच. हा एक पर्याय तयारच होता. तिचाही तो बऱ्यापैकी विचार करत होता. परंतु काहीही झाले तरी या खेपला आपणच सरपंच व्हायची अशी ही सल त्याला टोचत होती. सदस्यपणाचा आता त्याला अगदी कंटाळा आला होता हो. ग्रामपंचायत सध्याची कमिटी जमा खर्चाची कागदपत्र, योजना यांची जुळवाजुळव करण्यात व्यस्त होती. रात्री उशीर उशिरापर्यंत ग्रामपंचायतीची लाईट अगदी चालू असायची. सर्व मंडळी अगदी नेटाने ह्या कामाला लागली होती. कागदपत्रांमध्ये बरंच काही जुळवाजुळव, बदल हे सगळं करायचं होतं. त्यामुळं ग्रामपंचायतीची लाईट रात्री उशिरापर्यंत अलीकडे चालूच दिसायची. अशीच एकदा रात्री उशिरापर्यंत ग्रामपंचायत चालू होती. गैरहजर असलेल्या कमिटी सदस्यांना बोलवणं गरजेचं होतं आणि आज कमिटी सदस्य भगवंतराव हे गैरहजर होते. त्यांनी शिपळ त्यामुळे सरपंचांनी शिपायाला भगवंतराव जिथे असतील तिथून आणि जसे असतील तिथून घेऊन यायचं पंचायतीत असा आदेश शिपायाला दिला. कारण एक गुंता ग्रामपंचायतीमधला एक गुंता हा भगवंतरावांशिवाय सुटणारा नव्हता. बिचारा शिपाई हातात बॅटरी घेऊन भगवंतरावांच्या घरी गेला. आजूबाजूला काळोखच होता. भगवंतरावांच्या दारावर शिपायाने थाप टाकली. आता हे मीटिंगला गेलेले असताना कोण बरं आला असावं एवढ्या रात्री, असा विचार करत भगवंतरावाच्या पत्नीने डोक्यावर पदर घेऊन दरवाजा उघडला. समोर ग्रामपंचायतीचा शिपाई दिसला. काय रे रामाव, काय काम काढलंस या वेळेला? भगवंतरावांना ग्रामपंचायतीत बोलावलं आहे मीटिंगला. आहेत का भगवंतराव? रामू शिपाई भगवंतरावाच्या घरात डोकावत भगवंतरावाच्या पत्नीला विचारले.
आता ते तर पंचायतीत गेलेत की मिटिंगला, आणि असं कर, मीटिंग संपली की लगोलग त्यांना जेवायला पाठवून दे, असे म्हणून भगवंतरावांच्या पत्नीने धाडकन आपल्या घराचा दरवाजा बंद करून घेतला. शिपाई परत बॅटरी मारून पंचायतीच्या दुसरा सदस्य धनुभाऊ कुंभार यांच्या आळीत आला. धनुभाऊ मात्र पंचायतीमध्येच बसलेले होते, पण सहज त्या आळीतून तो ग्रामपंचायतीमध्ये निघाला होता. पण धनुबाई पण धनुभाऊच्या घरातील झोपाळा हलताना दिसत होता. शिपायाला झोपाळ्यावरचे हलणारे पाय दिसत होते. धनुभाऊ तर पंचायतीमध्ये आहेत, मग एवढ्या रात्री धनुबाईच्या झोपाळ्यावर पाय कोणाचे दिसत आहेत? हा प्रश्न शिपायाला पडला. शिपायाने बॅटरी बंद करून धनुभाऊच्या घरच्या दाराच्या आड उभा राहिला व घरात नजर टाकली. झोपाळ्यावरचे झोके चालूच होते. धनुभाऊंची पत्नी भगवंतरावांना कपात चहा ओतत होती आणि भगवंतरावांना पुन्हा कधी येणार म्हणून विचारत होती. आता हे मीटिंगला घरातून निघालेले भगवंतराव हे धनुभाऊच्या झोपाळ्यावर येऊन कधी बसले हे भगवंतरावांच्या पत्नीला काही माहीतच नव्हतं. येऊ की पुढच्या मीटिंगला? हा, पुढच्या मीटिंगला जरूर जरूर येऊ. हा धनुभाऊची पत्नी आणि भगवंतरावांचा प्रेमाचा संवाद ऐकून शिपाई ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये परतला. मागे धनुबाईच्या घरातील झोपाळा आता शांत झाला होता आणि भगवंतराव कपातील चहा बशीत ओतून फुरके मारत होते. एका नजरेने चहा पिता पिता धनुबाईच्या पत्नीकडे पाहत होते. काय रे रामू, भेटले का भगवंतराव? सरपंचांनी शिपायाला विचारणा केली. ते आता लय मोठ्या कामात गुंतले आहेत, आता ते नाही येऊ शकत, असे शिपायाने धनुभाऊकडे नजर टाकत सरपंचांना सांगितले. सरपंच जे काही समजायचे ते समजले. धनुभाऊची पत्नी आणि भगवंतराव यांचा शृंगार सजत होता. आता धनुभाऊची पत्नी राजरोसपणे भगवंतरावांच्या शेजारी झोपाळ्यावर येऊन बसली होती.
आणि झोपाळ्याला हळूहळू हेलकावे देत होती. आणि धनुबाई ग्रामपंचायतचा गुंता सोडवत होता. धनुभाऊ तसा सज्जन माणूस होता. कुंभार आळीतून निवडून आला होता. कुठला तरी कागद पाहून धनुभाऊ बोलले, सरपंच, आता हा गुंता भगवंतरावांशिवाय सुटायचा नाही बघा. नाही नाही, तो गुंता तुम्ही सोडवा. आधीच भगवंतराव मोठ्या गुंत्यात अडकलेले आहेत. शिपायांनी टेबलावरच्या फाईल व्यवस्थित करत धनुभाऊला सांगितले. शिपायाकडे दुर्लक्ष करून ग्रामपंचायतचे काम पुढे चालू राहिले. गावातील काही तरुण वर्गाला हा गुंता माहीत होता, म्हणून त्यांनी पंचायतीमध्ये बदल घडवून आणायचा, विकासाची कामं करायची हे ठरवलेलं होतं. ग्रामपंचायतीत बऱ्यापैकी विकासाची कामे करायची होती. ग्रामपंचायत भगवंतरावांच्या गुंत्यासारखी गुंत्यात अडकलेली होती. अखेर अर्ज भरण्याची तारीख नक्की झाली. गावातील साऱ्या फटफट्या, सायकली दिवस उगताच तालुक्याच्या गावी धावू लागल्या. अंगावर चांगली इस्त्री केलेली, अगदी चकाचक अशी कपडे घालून आणि बायका पोरं घरी सोडून खिशात रेशन कार्ड घेऊन लोक तालुक्याला पळू लागली. तालुक्याला जाऊन मिसळ, वडापाव याची पार्टी होऊ लागली. त्यानंतर उमेदवार अर्ज मिळण्याच्या रांगेत उभे राहायचे. देवळाच्या देवाच्या देवळापुढं एवढी रांग नसेल एवढी रांग अर्ज मिळण्यासाठी होती. ज्याला अर्ज मिळाला तो अर्जाची अर्जाची चौकोनी घडी करून वरच्या खिशात कोंबून घर गाठवत होता आणि याच्यामध्ये शिरपतही अपवाद नव्हता. चित्र स्पष्ट झाले. त्यामुळं शिरपतने स्वतःच निवडणूक लढवायची हे ठरवले होते आणि त्याप्रमाणे त्यांनी तयारीही चालू केली होती. गणू सहजच महादूकडे आला होता. त्याच्या पुढे येणाऱ्या पेरणीबाबत गप्पा चालू होत्या. तेवढ्यात शिरपत सायकलवर घरी आला. काय मग, यंदा इलेक्शन लढवायची तयारी झाली वाटतं? शिरपतला गणूने टोला हाणलाच. यंदा मी सरपंच होणार बघ, असं म्हणत शिरपतने तोंडातील तंबाखूचा तोबारा बाहेर टाकला आणि सरळ घरात घुसला. राजकारणामुळं शिरपतचे घरी कामात काहीही लक्ष नव्हते. फक्त गावच्या भाकरी भाजायच्या, काय काम असेल ते करायचं. त्यामुळं महादू शिरपतवर नाराज होता.
मोठा मिशा असलेला फोटो अर्जावर चिटकून त्याला रेशन कार्ड जोडले व अर्ज भरून चार टाळकी घेऊन शिरपत तालुक्याच्या गावी पोहोचला. काही तरुण पोरांनी शिरपतचे अर्ज भरू नये यासाठी प्रयत्न केला होता. त्यांना पंचायतीत असलेली जुनी खोंड ही बदलायची होती. पण शिरपत ऐकल तो शिरपत कसला हो, त्याला सरपंच व्हायचे होते. शिरपतने अर्ज दिला, चार टाळक्यांना वडापावची पार्टी दिली व प्रचाराच्या तयारीची बोलणी करून तो माघारी फिरला. दुसऱ्या दिवशी सकाळपासून प्रचाराला सुरुवात झाली. प्रचाराची रणधुमाळी उडू लागली. गल्लोगल्ली फटफट्या, सायकली, झेंडे लावून अगदी फिरू लागली. गावातील हॉटेल माणसांनी गजबजून गेली. प्रचारादरम्यान गावात एक प्रकारचे असं चैतन्य निर्माण झालं होतं. प्रचाराच्या रणधुमाळीत शिरपतला घरी यायला उशीर व्हायचा. बाहेर हॉटेलातच काहीतरी खाऊन तो शेतात असलेल्या आपल्या कोपीमध्ये जाऊन झोपायचा. उखाळ्या पाखाळ्या निघत होत्या. प्रचार करताना प्रत्येकजण एकमेकांचा जाणून बुजून अपप्रचार करत होता. तसा शिरपतच्या पार्टीने प्रचाराचा चांगला जोर धरला होता. त्यामुळे त्याचे विरोधकही वाढले होते आणि कसलीही तमा न करता हा शिरपत अगदी वेड्यासारखा प्रचार करत होता. एकदा तर प्रचाराच्या दरम्यान शिरपतची पार्टी आणि तरुण मंडळी यांचं काहीतरी लफडं झालं आणि या लफड्यामध्ये चार टाळकीही फुटली. धनुभाऊच्या पत्नीने मात्र धनुभाऊला मुद्दामच निवडणुकीला उभे राहण्याचा हट्ट धरला. बारा बलुतेदारांमध्ये तो हमखास निवडून येत होता व तो वारंवार पंचायतीत काम असल्यामुळं उशिरा घरी येत होता आणि याचा भा फायदा धनुभाऊची पत्नी आणि भगवंतराव हे घेत होते. शिरपत रात्रंदिवस आपला वाड पिंजून काढत होता. दिवस रात्र त्याची प्रचारासाठी धावपळ चालू होती. त्याचे आता घरी जाणे कमी झाले होते. बहुतेक तो आता सरपंच झाल्यानंतरच मानाचा तुरा घालूनच घरी प्रवेश करणार होता, असंच काहीतरी अंदाज येत होता. अखेर मतदानाचा दिवस येऊन ठेपला. जिल्हा परिषदेच्या शाळेत मतदान होते. पुन्हा एकदा पहाटेच शेवटची फेरी म्हणून शिरपत सायकलवर प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन त्यांना भेट देत होता आणि तेही गुपचूप. मतदान झाले. शिरपतला शंभर टक्के चांगल्या मताने निवडून येण्याची खात्री मात्र झाली.
त्यामुळे तो आता निर्धास्त झाला होता. मतदान नंतर दोन दिवसांनी तालुक्याला मतमोजणी होती. जास्त मतांनी निवडून येणार याची खात्री असल्यामुळे व सरपंचही आता मीच होणार याची खात्री असल्यामुळे दोन दिवस शिरपत अगदीच शांत होता. सरपंच झाल्यानंतर विजयी मिरवणूक कशी काढायची, सरपंच काळात ग्रामपंचायतमध्ये गावामध्ये कसे काम करायचे याचे आखाडे तो कोपीमध्येच बांधत होता. आता घरी जायचे तर सरपंच पदाच्या मानानेच जायचे असा इरादा त्याने धरलेला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी शिरपत दिसला नाही म्हणून महादू कोपीकडे गेला. बघतो तर काय, कोपीत शिरपत रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याचे डोळे सताड उघडे होते. जणू काही मृत्यूनंतर ही शिरपत हे जग पाहत होता. आपला सरपंच पदाचा मान सन्मान मेल्यानंतरही स्वतः उघड्या डोळ्यांनी तो पाहत होता. बाजूला रक्ताचा ओघळ छातीवरून खाली वाहून गेलेला दिसत होता. महादूचा धीर खचला. त्याने जोरात आरडाओरड सुरू केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला शिरपतला पाहून गोदाने तर उरच बडवायला सुरुवात केली होती. ती अक्षरशः शिरपतच्या मृतदेहाकडे पाहून हंबरडा फोडू लागली. सुरुवात केली. ती अक्षरशः शिरपतच्या मृतदेहाकडे पाहून हंबरडा फोडू लागली. समोरच्या दगडावर डोके आपटू लागली. तातडीने तिला महादूने सावरले. आरडाओरडा ऐकून आजूबाजूची सारी मंडळी जमा झाली. एक फटफटी तालुक्याच्या दिशेने पोलिसांना बोलवायला गेली. बायजा, गणू, कुसुम सारे नातेवाईक जमा झाले. शिरपतचे डोळे मात्र सताड उघडे होते. थोड्याच वेळात पोलिसांची गाडी आली. पोलिसांनी चौकशी केली, पंचनामा केला आणि पंचनाम्यात मात्र पोलिसांना शिरपतच्या मृतदेहाशेजारी एक फुटलेली हिरवी बांगडी दिसली. दोन दिवसांनी निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि सर्व उमेदवारांमध्ये शिरपत सर्वात अधिक मतांनी निवडून आलेला होता. मित्र, आजची ही भैरवी आपण इथेच थांबवतोय. पुढच्या रविवारी पुढची मी कथा घेऊन येतोय आपल्यासमोर आणि त्या कथेचं नाव असेल एका बेडकाचा मृत्यू. नक्की पहा, फार मजेशीर आहे. नमस्कार.